शिवसेना खासदार संजय राऊत आपल्या स्टाईलने शिवसेनेतील बंडखोर नेत्यांवर टीका करतात, तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर भाजपसोबत गेलेल्या अजित पवार गटावरही ते बोचऱ्या शब्दात निशाणा साधताना पाहायला मिळतात. यापूर्वीही राऊत यांनी अजित पवारांना लक्ष्य केल्याचं दिसून आलं, तर कोण संजय राऊत असे म्हणत अजित पवारांनीही त्यांना महत्त्व देत नसल्याचं दाखवून दिलं. मात्र पुन्हा एकदा संजय राऊतांनी अजित पवारांची खिल्ली उडवली. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून सध्या महायुती व महाविकास आघाडीत वाटाघाटी सुरू आहेत. यावरून राऊतांनी अजित पवारांवर निशाणा साधला. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्येही काही महत्त्वाच्या जागांवरून अद्याप रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळेच नाशिक, ठाणे, सातारा, माढा या जागांवरील उमेदवार अद्यापही ठरलेला नाही. तर सांगलीची उमेदवारी शिवसेना ठाकरे गटाकडून जाहीर झाल्यानंतर काँग्रेसने आक्रमक पवित्रा घेतला असून सांगलीची जागा आमची हक्काची असल्याचा दावा काँग्रेस नेत्यांनी केला आहे. त्या संदर्भात काँग्रेसचे विशाल पाटील आणि विश्वजित कदम पायाला भिंगरी लावून वरिष्ठ नेत्यांची भेट घेत आहेत. मात्र शिवसेना चंद्रहार पाटील यांच्या नावावर ठाम असल्याचे दिसून येते. त्यातच संजय राऊत निवडणूक प्रचाराच्या अनुषंगाने सांगली कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगलीतील जागेबाबत माहिती दिली. सांगलीतील जागेवरून शिवसेना आणि काँग्रेसमध्ये शीतयुद्ध सुरू असल्यावरून त्यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर उत्तर देताना जागा वाटपावरून मतभेद हे युती आणि आघाडीमध्ये होतच असतात. मिंधे गट, भाजप आणि कोण ते घड्याळवाले, अजित पवारांचा गट, त्यांच्यात कुठे अजून अंतिम झाले, एखाद दुसऱ्या जागेवर पेच पडतोच असे म्हणत अजित पवारांची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न खासदार राऊत यांच्याकडून झाला. आमच्याकडून सांगली आणि भिवंडीत पेच आहे. भिवंडीत राष्ट्रवादीचा उमेदवार दिलाय तर सांगलीत शिवसेनेचा, पण एकमेकांशी चर्चा करून हा उमेदवार दिला आहे. स्थानिक घटकांना वाटतं की भिवंडीत काँग्रेसने लढावं, मी त्यांच्या भावनांचा आदर करतो. शिवसेनेने म्हणतात आपली जागा आपण लढली पाहिजे, राष्ट्रवादीचे म्हणतात आपली जागा आपण लढावी. वरिष्ठांचं काम त्यांची समजूत काढणं आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचार करणं हे आहे. हे सांगली भिवंडीतही होईल असेही राऊत यांनी स्पष्ट केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.